सावळ्याची जणू मी सावली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत प्रेक्षकांनो, आता इथे सगळेजण जेवणासाठी बसलेले असतात आणि सगळेजण जेवणासाठी बसल्यानंतर इथे जी भैरवी आहे ती मात्र इथे सावलीच्या आईबाबांबरोबर जेवायला बसायला नाही म्हणत असते आणि तेव्हा सावली ती त्यांना खोलीमध्ये घेऊन गेलेले असतात. आता सावली परत आल्यानंतर इथे काय होईल ही अपेक्षा इथे ताराला वेगळीच असते. ताराला असं वाटत असतं की आता माझी आई जे सांगेल तेच होणार आहे ते, असं तिचं म्हणणं असतं. काही जरी झालं तरीसुद्धा इथे आता ह्या गोष्टी मी होऊ देणार नाही असं तिचं म्हणणं असतं. आणि तेवढ्यातच आता भैरवी इथे सावलीच्या आईबाबांबरोबर आलेली असते आणि सावलीच्या आईबाबांबरोबर भैरवी आल्यानंतर आता इकडे ती पाहते तर हा सगळा जो प्रकार आहे तो इथे झालेला असतो. म्हणजे सगळ्यात महत्त्वाची आणि इंटरेस्टिंग गोष्ट पाहायला गेलं प्रेक्षकांनो तर पहा, आता इकडे भैरवी ह्या दोघांना घेऊन येते आणि लगेच स्वतःच्या हातानेच त्यांना चेअरवर बसायला सांगत असते. स्वतःच्या हाताने चेअरवर बसायला सांगितल्यानंतर आता इकडे ती तिलोत्तमा मात्र शॉक लागल्यासारखीच पाहत असते. ती विचार करत असते हे कसं शक्य आहे. त्यावरच आता इकडे ती म्हणत असते, बसा ना, तुम्हाला इथे जेवायला बसायचं आहे ना, आणि त्याचबरोबर आपण सगळेजण एकत्र बसणार आहोत. पण इकडे आता सावलीच्या बाबांना इथे बसण्यासाठी थोडासा त्रास होत असतो. म्हणजे पाहायला गेलं तर मिडल क्लास फॅमिलीतले हे असतात आणि मिडल क्लास फॅमिलीतले असल्याकारणाने आता इथे ह्यांना असं जेवता येत नसतं. आणि तेव्हा इकडे ते म्हणत असतात की मला थोडासा गुडघ्याचा त्रास आहे आणि म्हणून मला इथे बसून जेवायला येत नाही. ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर आता इकडे तिलोत्तमा म्हणत असते, ठीक आहे, काहीच हरकत नाही, आपण एक काम करूयात, आपण इथे आता एक गोष्ट करूयात आणि ती म्हणजेच की आपण इथे आता हे खाली अंगत पंगत घालून बसूयात. असं म्हटल्यानंतर सगळेजण आता खाली जेवायला बसलेले असतात. आपण इकडे मात्र ताराला खूप चिडचिड होत असते. आता जेवण वगैरे झाल्यानंतर आता गौरी आव्हानाची तयारी करत असतात. इकडे गुरुजी सांगत असतात, अमृताकडे गौरी आहे, त्याचबरोबर सावली मॅडम तुम्ही आता ह्या ज्या काही गौरी आहेत त्या मात्र त्या घेणार आहेत, तर इथे तुम्ही हातांचे ठसे उमटवायचे आहेत आणि हातांचे ठसे उमटवल्यानंतर आता तुम्हाला मात्र एक गोष्ट करायची आहे आणि ती म्हणजेच की इथे आता तुम्ही अमृतांच्या हाताने आणि अमृताच्या मदतीने इथे गौरी आणायच्या आहेत. इकडे जी आपली तारा आणि त्यासोबत इथे ऐश्वर्या आहे, त्यांच्या डोक्यामध्ये खूप काही कुरापती इथे शिजत असतात. त्यांच्या डोक्यामध्ये एवढ्या कुरापती शिजत असताना आता इकडे सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट झालेली असते आणि ती सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रेक्षकांनो, आता इकडे जी ऐश्वर्या आहे, ऐश्वर्याला कुठलाच मान मिळालेला नसतो. आता लक्ष्मीच्या पावलांनी गौरी आलेले असतात, गुराढोरांच्या पावलांनी आलेले असतात, सोन्या मोत्यांच्या पावलांनी आलेले असतात, त्याचबरोबर लेकरवाळे असतात, लहान मुलांच्या पावलांनी सुद्धा गौरी आलेले असतात. असं इथे हे सगळ्याजणी बोलत असतात आणि तेव्हा गौरीचं आगमन आता घरामध्ये झालेलं असतं. अमृतासुद्धा खूपच जास्त खुश असते.
आज आनंदाचा वातावरण आणि आनंदाचा सोहळा हा आज घरामध्ये असतो. ज्या पद्धतीने गौरीचं आगमन करायचं होतं त्याच पद्धतीने इथे सगळं काही झालेलं असतं. सावली हळदी कुंकवाचे ठसे इथे उमटवत असते आणि सावली हळदी कुंकवाचे ठसे इथे उमटवत असताना तारा तिला मदतसुद्धा करत असते. इथे ऐश्वर्याचा जळफळाट होत असतो. तिला ह्या सगळ्या गोष्टी अजिबातच आवडत नसतात. तिचं असं म्हणणं असतं की नाही, काही जरी झालं तरीसुद्धा ह्या सगळ्या गोष्टी अशा इथे होता कामा नये असं तिचं म्हणणं असतं. पण इकडे आता तिला कोणीच मोजत नसतं आणि त्याबरोबर सगळं काही इथे व्यवस्थित ह्यांना हवं तसंच इथे होत असतं. आता ह्या सगळ्या गोष्टी ह्या पद्धतीने झाल्यानंतर मात्र सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आता गौरीची स्थापना झालेली असते. गणपती तर आलेलेच असतात, पण गौरीसुद्धा मेहेंदळ्यांकडे आलेले असतात. आता गुरुजी छान व्यवस्थित पूजा करून घेतात. व्यवस्थित पूजा मंत्रोपचार वगैरे झाल्यानंतर आता आरतीची वेळ असते आणि आरतीची वेळ असतानाच आता गुरुजी इथे म्हणत असतात, सगळ्यांनी येऊन सुरुवातीला इथे नमस्कार करा. आणि सगळ्यांनी येऊन नमस्कार केल्यानंतर आता खऱ्या अर्थाने इथे खूप छान प्रसन्न वातावरण सुद्धा झालेलं असतं. आता इकडे मात्र गुरुजी सांगत असतात, हे बघा आता आरती एकाएकाने करायची आहे. म्हणजेच की बघा शेवटी फायनली तुमच्या घरामध्ये म्हणजेच मेहेंदळ्यांच्या घरामध्ये इथे आता गौरीची स्थापना झालेली आहे. मग आता ज्येष्ठांपासून कनिष्ठांपर्यंत नंबरनुसार इथे तुम्ही आरती करा. तुमच्या घरातील लोकांनी सगळ्यांनी सुरुवातीला आरती करून घ्या आणि तुम्ही सगळ्यांनी सुरुवातीला आरती करून घेतल्यानंतर आता तुमचे जे व्याही आहेत त्यांच्याकडून तुम्ही आरती करून घ्या असं सांगण्यात आलेलं असतं. आणि ह्या सगळ्या गोष्टी सांगण्यात आल्यानंतर आता सुरुवातीला तिलोत्तमाचा नंबर असतो, त्यानंतर नंबरनुसार इथे आरत्या होत असतात. खरं तर आता शेवटचा क्षण असतो. अमृतासुद्धा करते, सारंग सावलीसुद्धा करत असतात, सगळेजण आरत्या करत असतात. पण आता प्रेक्षकांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, इथे सावलीचे आईबाबासुद्धा आरत्या करायला आलेले असतात आणि आरती करायला आल्यानंतर त्यांच्यावरच आरतीचा शेवट होत असतो. आरतीचा शेवट त्यांच्यावर झाल्यानंतर इथे मात्र खरं तर आता तिलोत्तमा पुढे निघालेली असते. पण तिलोत्तमा पुढे निघाल्यानंतर गुरुजींनी असं सांगितलेलं असतं की इथे मोठा मुलगा सारंग आणि सावली आहेत. मोठा मुलगा सारंग आणि सावली असल्या कारणाने आता खरं तर त्यांचा मान हा आहे की आरती करण्याचा पहिला, आणि त्यामुळे तुम्ही थांबा. पण आरतीचा शेवट इथे झाल्यामुळे आता इकडे जी भैरवी आहे तिला मात्र इथे आरती करायला मिळतच नाही आणि भैरवीला आरती न करायला मिळाल्यामुळे भैरवीचा मात्र खूपच आता जळफळाट इथे होत असतो. भैरवीचा एवढा जळफळाट होत असतो प्रेक्षकांनो की काही विचारू नका. आता इकडे मात्र आरतीची सांगता झालेली असते. गुरुजी आता इकडे जी तिलोत्तमा आहे ती सुद्धा इकडे आता हिच्याकडे भैरवीकडे पाहत असते. भैरवीला सुद्धा इकडे खरं तर तिलोत्तमाला सुद्धा थोडंसं टेन्शन आलेलंच असतं की आता हिला तर आरतीचा मान मिळाला नाही आणि त्यामुळे हिची चिडचिड होणं साहजिकच आहे असं सुद्धा इथे ती बोलत असते. आता ह्या सगळ्या गोष्टी जी तारा आहे, तारा हे पाहत असते, ताराला सुद्धा टेन्शन आलेलं असतं. आता इकडे गुरुजी म्हणत असतात आता आरती संपन्न झालेली आहे, तर मग आता सगळ्यांनी इथे प्रसाद वगैरे घ्यायचा आहे आणि सगळ्यांनी प्रसाद घेतल्यानंतरच पुढच्या सगळ्या काही गोष्टी इथे होतील असं गुरुजी सांगत असतात. आता इकडे मात्र हे सगळं काही होत असताना आता सावली आणि त्याचसोबत इथे जो सारंग आहे ते मात्र दोघेसुद्धा खूपच जास्त इथे खुश आणि आनंदामध्ये असतात. दोघेसुद्धा खूप खुश आणि आनंदामध्ये असताना आता इकडे जे सावलीचे बाबा आहेत त्यांनासुद्धा इथे आता प्रचंड आनंद झालेला असतो आणि प्रचंड आनंद झाल्यानंतर इकडे मात्र भैरवी जी आहे ती इथे तर इकडे आता हे सगळं काही झाल्यानंतर गौराईचं जेवणं हे ते आरती वगैरे आटोपल्यावर आता घरामध्ये खेळ सुरू होत असतात. आता घरामध्ये खेळ सुरू होत असतानाच आता फुगडीचा डाव रंगलेला असतो. सावलीने मात्र इथे तिलोत्तमाला त्याचबरोबर भैरवीला, मेन म्हणजे भैरवीला चांगलंच खडसवलेलं असतं. त्यामुळे भैरवीचं जे वागणं आहे ते मात्र इथे पूर्णतः बदललेलं असतं. भैरवीचं वागणं या पद्धतीने बदललेलं असतं की तिलोत्तमाला हे सगळं काय आहे आणि कशा पद्धतीने हे सगळं काही करते ही मात्र गोष्ट तिला इथे समजत नसते. ती तर त्याच विचारामध्ये गुंतलेली असते की हे सगळं काय आहे. त्याचबरोबर इथे भैरवी एवढी कशी काय बदलू शकते. ताराला सुद्धा रागराग होत असतो, पण भैरवीने तिला समजावून सांगितलेलं असतं की हे बघ, जर काही गोष्टी ते करायच्या नसतील तर अगदी शांतपणे बस आणि शांतपणे ऐकून घे, समजलं तुला, असं इथे ती बोलत असते. त्याचबरोबर आता सगळ्यात आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की काही जरी झालं तरीसुद्धा इथे आता जी सावली आहे, सावलीने पुन्हा भैरवी, त्याचबरोबर तिची आई आणि सावली ह्या पुन्हा तिघींनासुद्धा इथे फुगडी घालण्यासाठी घेतलेलं असतं. सुरुवातीला तर तारा ऐश्वर्यासुद्धा असतात, पण ऐश्वर्याने इथे हात काढून घेतलेले असतात, सोबतच ताराने सुद्धा. पण इकडे मात्र भैरवीला हात काढता येत नसतात, तिचे हात बंधनामध्ये गुंतलेले असतात आणि त्यामुळे तिला आता काहीच कळण्यासाठी कुठला मार्ग नसतो आणि पळ काढण्यासाठी सुद्धा आता कुठला इथे मार्ग शिल्लक राहिलेला नसतो. शेवटी आज सावली खूप जास्त खुश असते. तिला तिच्या आईबाबांना जो मान सन्मान द्यायचा होता तो मान सन्मान आज इथे तिला मिळालेला असतो आणि त्याचीच प्रार्थना इथे ती गौरी आईकडं करत असते. ती म्हणत असते की खरं तर ह्या घराचं गोकुळ झालेलं आहे आणि हे गोकुळ झालेलं आहे ते सतत असंच कायम राहू दे असं तिला इथे वाटत असतं. तर आता ह्या पद्धतीने हा कार्यक्रम जो आहे ते इथे पार पडलेला असतो. पण इकडे मात्र अमृताचं मन तिला खूप खात असतं.
तिला खूप जास्त वाईट वाटत असतं. इकडे कशा पद्धतीने राजकुमारने तिला धोका दिलाय, कशा पद्धतीने तिच्यासोबत चुकीचं वागलेलं आहे, ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी इथे तिला आठवत असतात. आणि ह्या सगळ्या गोष्टी तिला आठवत असताना आता इकडे तिला वाईटसुद्धा वाटत असतं. त्यामुळे आता तिच्याकडे पर्यायसुद्धा शिल्लक राहिलेला नसतो. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला मात्र सगळ्या गोष्टी झालेल्या असतात आणि सगळ्या गोष्टी मार्गी लागल्यानंतर इकडे आता म्हणजे काही सोहम त्याचबरोबर बबली वगैरे हे सगळेजण जमा झालेले असतात. आता गौरीची आरती असते आणि त्यामुळे गुरुजी सांगत असतात की बबली, तुझं नाव बबली आहे ना, तर तुला एक महत्त्वाचं काम आहे. आणि त्यावर तो म्हणत असतो काय आणि कसलं काम आहे? त्यावर तो लगेचच म्हणत असतो हे बघ, सगळ्यात महत्त्वाचं आता इथे पंचामृत घेऊन यायचं आहे आणि घरातील इतर लोकांना बोलवून आणायचं आहे. आता दोन दोन कामं सांगितल्यामुळे बबली थोडासा कन्फ्यूज झालेला असतो. त्याला कळत नसतं काय करावं, कशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी कराव्या म्हणून. आता इकडे तो कन्फ्यूज झाल्यानंतर आता इकडे दुसऱ्या बाजूला सावली आरतीसाठी खूपच छान अशी तयार होत असते. मस्त साडी नेसलेली असते, बरेच इथे ज्वेलरी घातलेली असतात. तेवढ्या सारंग तिथे येतो. आता सारंग तिथे आल्यानंतर इथे तो म्हणत असतो काहीतरी कमी आहे ना? त्यावर लगेचच सावली म्हणत असते कसली आणि काय कमी आहे, काही सांगणार आहेत का? त्यावर सारंगच्या हातामध्ये गजरा असतो आणि सावली म्हणत असते अरे वा गजरा आणा मी माळते. त्यावर लगेचच सारंग म्हणत असतो नाही, अजिबातच तुला मी देणार नाही हा माळायला, तो मी माळणार आहे, चल पुढे बघ. असं म्हणून आता सारंग सरते शेवटी इथे सावलीला पुढे बघायला लावतो आणि पुढे बघायला लावल्यानंतर आता लगेचच तो सावलीच्या केसामध्ये गजरा माळून देण्याचा प्रयत्न करतो. गजरा खूपच सुंदर आणि त्याचबरोबर इथे खूप छान असतो, म्हणजेच ताजा तवाना असतो, खूप वास त्याचा इथे सुटलेला असतो. आणि तेव्हा हे सगळं काही होत असताना आता लगेच सारंग सावलीच्या जवळ जात असतो. तर आता प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट्स आणि रिव्ह्यू जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा.